नमस्कार, तुम्हा सर्वांना गोकुळाष्टमीच्या खूप खूप शुभेच्छा. गोकुळाष्टमी विशेष कोकणातील पारंपरिक पद्धतीची आंबोळी बनवण्यासाठी दीड वाटी उडीद डाळ, एक चमचा मेथी, डाळीच्या दुप्पट म्हणजेच तीन वाटी तांदूळ चार ते पाच तास भिजवून घेतले. नंतर मिक्सरच्या भांड्यात डाळ आणि तांदूळ घेऊन गरजेनुसार कोमट पाणी घालून बारीक असे वाटून घेतले. वाटून घेतल्यावर छानपैकी हाताने फेटून एकजीव करून चवीपुरते मीठ घातले. परत एकदा ढवळून आंबवण्यासाठी पीठ बाजूला ठेवले. आठ तासानंतर पीठ व्यवस्थित आंबले होते. छानपैकी जाळी पडली आहे. भिड्याला तेल लावून एका मोठ्या पळीने भिड्यावर जाड अशी आंबोळी पसरवून थोडी जाळी पडल्यावर मिनिटभरासाठी झाकण ठेवले. झाकण काढून आंबोळी परतून दुसऱ्या बाजूने शेकवून घेतली. शेकवल्यावर चाळणीत काढून घेतली. मस्त मऊ लुसलुशीत जाळीदार आंबोळी तयार. ही आंबोळी तुम्ही चटणी किंवा काळ्या वाटाण्याच्या आमटीसोबत खाऊ शकता. आमच्याकडे गोकुळाष्टमीला आंबोळी, शेगलाची भाजी आणि काळ्या वाटाण्याचा सांबार असा नैवेद्य बनवला जातो. धन्यवाद.